आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या आदेशान्वये एक जूनपासून जनावरांना कानाचा बिल्ला सक्तीचे केले असून त्याची अंमलबजावणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काटेकोरपणे करावी व त्याची योग्य ती नोंद ठेवावी व कानाचा बिल्ला नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री करू नये, अशा आशयाचे निवेदन मालेगाव येथील मानद प्राणी कल्याण अधिकारी ललित गोरस, गोरक्षक मच्छिंद्र शिर्के यांच्या शिष्टमंडळाने मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनोद गुलाबराव चव्हाण यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितीत खरेदी विक्री होणारे पशुधन यांच्याकडून त्याची नोंद ठेवणे बंधनकारक केलेले आहे व त्यासंबंधी शासन निर्णय केलेला आहे. त्यांची अंमलबजावणी आपल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत करण्यात यावी. कानाचा बिल्ला न केलेले गाई व गोवंश यांची खरेदी विक्री केल्याने आढळल्यास संबंधित व्यक्तीविरुद्ध शासन निर्णयाचा भंग केल्यास संबंधित गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच विना इयर टॅगिंग केलेले पशुधन खरेदी विक्री केल्यास, त्याची बेकायदेशीर वाहतूक करताना आढळल्यास संबंधित गाई व गोवंश यांची वाहतूक बेकायदेशीर कत्तलीसाठी आहे असे समजून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत तसेच प्राणी क्रूरता अधिनियम अन्वये गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी मानद प्राणी कल्याण अधिकारी श्री ललित माऊली गोरस, गोरक्षक श्री मच्छिंद्र शिर्के, डॉक्टर श्री चैतन्य देवरे, गणेश बिडकर, संदीप दुकडे, दिलीप दुकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य श्री राजेंद्र पवार, श्री रवींद्र निकम उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.